ते जरा हे खाली घेता.
फोन येताना यार मोबाईल ते ठेवतो खिशात. हा मॅडम.
नमस्कार. आज आम्ही या महिला ज्या तुम्हाला दिसत आहेत ह्या केवळ सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी आम्ही येऊन आपल्याशी बोलू शकतोय. हे सगळं श्रेय निर्विवादपणे फुले दाम्पत्याला जातं. एक चित्रपट प्रदर्शित होतोय फुले नावाचा 11 एप्रिल रोजी आणि नुकताच त्याचा टीजर प्रदर्शित झालेला आहे. तर त्या टीजर मध्ये एक दृश्य दाखवण्यात आलेलं आहे. एक छोटा बटू त्याची मुंज झालेली आहे, शेंडी जानवं आहे आणि तो चिखल मारतोय किंवा शेण मारतो आहे असं त्या टीजरमध्ये दाखवलेलं आहे. आम्हाला समस्त ब्राह्मण लोकांना समजलं नाहीये की हे कशासाठी जाणीवपूर्वक दाखवलं जातंय आणि एका छोट्या मुलाच्या हातून हे खरंच भयानक आहे किंवा एक विकृती आहे असं आम्हाला म्हणावंसं वाटतं. वस्तुतः ज्या वेळेला शाळा उघडायची होती पुण्यामध्ये तेव्हा आमच्या ब्राह्मण समाजाचे भिडे होते, त्यांनी फुले यांना जागा दिलेली आहे. म्हणजे ब्राह्मण समाजाचा विरोध याला कधीही नव्हता. या सगळ्या बायोग्राफीमध्ये आपण ऐकून आहे की फुलेंना याचा विरोध समाजाकडनं होता, पण एका पर्टिक्युलर समाजाकडनं तो विरोध होता हे जाणीवपूर्वक दाखवणं याच्यासाठी आम्ही हा निषेध व्यक्त करतो आहोत. हे दृश्य चित्रपटातून ताबडतोब वगळण्यात यावं, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातली ब्राह्मण संघटना याच्या विरोधात रस्त्यावर येईल हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. आज आम्ही इथं प्रांत साहेबांना आणि DYSP यांना हे निवेदन दिलेलं आहे, शांततेनं दिलेलं आहे. आमच्या दुसऱ्या कुठल्याही मागण्या नाही की आता काळ आपण बघत आहात याच्यामध्ये जातीय सलोखा राखणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि चित्रपट हे असं एक माध्यम आहे की ज्याचा इम्पॅक्ट समाजावर फार लवकर होतो. त्यामुळे आपण असं कुठलंही दृश्य त्याच्यामध्ये दाखवता कामा नये. सेन्सॉर बोर्ड, ह्याचे निर्माते, दिग्दर्शक आणि सांस्कृतिक खातं याला आमची विनंती आहे की आमच्यामधील जी काही ज्येष्ठ मंडळी आहे ज्यांना याचं नॉलेज आहे त्यांच्या समोर हा चित्रपट दाखवण्यात यावा आणि त्याच्यामध्ये आक्षेपार्ह दृश्य काय आहे की बाबा त्यांना नेमकं यातलं काय दाखवायचंय हे तरी आम्हाला समजण्यात यावं की जेणेकरून आमच्या छोट्या बटूचा वापर ज्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे, केवळ TRP वाढवण्यासाठी जर हे आपण करत असाल तर हे अत्यंत घृणास्पद काम आहे आणि याचा आम्ही सगळे मिळून निषेध करतो आहोत. पूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही याचा निषेध करतो आहोत. सर्व ब्राह्मण संघटना आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघटनेची मी राज्याचे उपाध्यक्ष म्हणून याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करते आहे आणि लवकरात लवकर याची कार्यवाही व्हावी, अन्यथा 11 एप्रिलला हा चित्रपट आम्ही प्रदर्शित होऊ देणार नाही. जय परशुराम, जय परशुराम.
आणि शेंडी आहे अशा मुलांनी केली हे दाखवणं हे खूप आक्षेपार्ह आहे असं आम्हाला सर्वांना वाटतं. दुसरी अशी गोष्ट की महात्मा फुलेंना ब्राह्मण समाजाबद्दल इतकी आत्मीयता होती की एक प्रसंग मी आपल्याला सांगू इच्छिते की तत्कालीन ब्राह्मण रूढीप्रमाणे ब्राह्मण विधवांना केशवारोहण केलं जायचं आणि ही प्रथा बंद पाडण्यामध्ये सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांनी पुढाकार घेतला होता. दुसरी अशी गोष्ट की सावित्रीबाईंना शिक्षणासाठी जी जागा दिली होती पुण्यामध्ये ते आमचे ब्राह्मण भिडेच होते. आणि जर असं असेल तर मला असं वाटतं की अशी चुकीची दृश्य अशा माध्यमामध्ये घालून, कारण चित्रपट हे माध्यम असं असतं की हे समाजावर लगेच इम्पॅक्ट करतं आणि चुकीचा मेसेज ह्याच्यातनं जातो. त्यामुळं आमची अशी विनंती आहे, सेन्सॉर बोर्डाने याच्यामध्ये लक्ष घालावं, दिग्दर्शक, वितरक आणि सांस्कृतिक कार्यालय यांनी लक्ष घालून एक आमचे संबंधित जे पदाधिकारी आहेत यांना प्रदर्शनापूर्वी हा चित्रपट दाखवण्यात यावा. म्हणजे संबंधित असं काही जर असेल त्याच्यामध्ये तर ते आपल्याला वगळता येईल आणि जेणेकरून जो प्रक्षोभ यातनं निर्माण होतोय आणि सध्याच्या काळात विनाकारण जातीचा एक बाऊ केला जातोय आणि अशा भूमिका काही जण घेता आहेत, मला असं वाटतं की थोडी विकृत मनोवृत्ती आहे, तर ही कुठेतरी थांबायला पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रामधून आम्ही समस्त सगळे जे ब्राह्मण आहोत हे एकजुटीनं या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि त्वरित अशा आक्षेपार्ह गोष्टी याच्यातून काढण्यात यावा ही आमची सर्वांची नम्र विनंती आहे. आणि याचं निवेदन मी आपल्याला देत आहे की आपण याची योग्य ती कार्यवाही नक्की कराल. जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम.
बापड आहे की.
हा 11 एप्रिलला रिलीज होणार आहे आणि त्याचा टीजर एक रिलीज झालेला आहे. तर त्याच्यामध्ये असं दृश्य दाखवलं की एक छोटा बटन हा नमूद केला आणि त्याला आमचा आक्षेप आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी निर्माता, दिग्दर्शक, सेन्सॉर.